नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 14 डिसेंबर 2024 आणि आज आपण कापूस बाजारभाव आजचे पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये तेजी आणि मंदी, तेजीमध्येही चांगल्या प्रमाणात दिसते आणि मंदीसुद्धा काही प्रमाणात मंदी जास्त आहे. जास्त आहे म्हणजे मंदीचा कालावधी देखील जास्त आहे. ज्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळते साधारणतः 8 ते 10 दिवस, त्याच प्रमाणात आपल्याला मंदीसुद्धा पाहायला मिळते. आणि आता वेळ अशी पण येते की काही ठिकाणी रेट जे आहेत तसेच राहतात. तर 14 डिसेंबरला आपल्याला काय अंदाज पाहायला मिळणार आहे किंवा काय भाव आपल्याला कापूस पाहायला मिळणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आज आपण पाहूयात की कशा पद्धतीनं मार्केटमध्ये हालचाल चालू आहे आणि मार्केट जे आजचे भाव काय आहेत. तर मार्केट जे आहे तर हे परवाचं मार्केट आहे 53,600 रुपये. कालचं जे मार्केट झालं हे 53,800 रुपये झालं. आता परत आज 53,600 रुपये आहे. तर हे गठनचं मार्केट आहे. गठनमध्ये 100-200 रुपयाचा जर बदल होत असेल तर लोकल मार्केटमध्ये त्याचा फारसा काही बदल होत नाही, हे मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलेलं आहे. तर आजचे बाजारभाव जे आहेत तर आज बाजारभाव हे स्टेबल असणार आहेत. स्टेबल म्हणजे काय, तर साधारण आपल्याला जो कापूस बाजारभाव पाहायला मिळतोय हा 6,800, 6,900 ते 7,000 हे जे तीन भाव मी तुम्हाला सांगितले, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा भाव आहे, तर तोच भाव तुम्हाला आज पण पाहायला मिळणार आहे. सर्वसाधारण जास्तीत जास्त जो रेट आहे हा 6,900 आहे आणि हा प्रत्येक ठिकाणी आहे. तर 6,900 जर तुमच्या भागामध्ये असेल तर 6,900च तुम्हाला आज पण पाहायला मिळणार आहे. जरी गटांमध्ये 100-200 रुपयाचा आज बदल झाला असेल तरी फारसा बदल आपल्याला लोकल मार्केटवर होत नाही. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये जे अकोट बाजार समिती, तर अकोट बाजार समितीमध्ये सर्वसाधारण 7,500 ते 7,600 रुपये रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण इथं 200 रुपयाचा बदल झाला तर इथं पण साधारण 200 रुपयाचा बदल जो आहे हा होणार आहे. तर तो का होणार आहे, तर तिथं ओपन सौदे होतात किंवा वायदे बाजार होतात, त्यामुळं तिथं रेट जे आहेत, जे गठनचे रेट आहेत त्याच गठनच्या रेटप्रमाणे तिथं भाव मिळतो. बाकी इतर राज्यामध्ये जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये 54,000 आहे, मध्य प्रदेश 53,800, कर्नाटक, तेलंगणा, सिंधी 53,500 आणि गुजरात, पंजाब, हरियाणा वगैरे 400 54,000. तर याच्यामध्ये सुद्धा 200 रुपयापर्यंत घसरण आजच्या दिवशी पाहायला मिळाली, परंतु लोकल मार्केटवर त्याचा जास्त परिणाम जो आहे हा होत नाही. तर मित्रांनो, अशाच बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका, कारण रोज सकाळी जो अपडेट तुम्हाला येतो हा तुम्हाला मोबाईलवर जर पाहिजे असेल तर नोटिफिकेशन शिवाय तो तुम्हाला समजणार नाही. धन्यवाद.